हाय फ्रेंड, नमस्ते. आज मी बनवणार आहे आमरस पुरी. तर आता मी बनवणार आहे. तर इथं मी आंबे घेतलेत, हे केसरचे आंबे घेतलेत, आमच्या शेतातलेच आंबे आहेत. तर ना आधी मी पीठ मळून घेणार आहे, आमरस मी नंतरला बनवते. तर आंबे मी आधी साईडला ठेवून घेते. तर इथं मी गव्हाचं पीठ घेतलंय. तर आता मी परातीत काढून घेते. तर आता पिठामध्ये थोडंसं मीठ घालते मी. तर आता पाणी टाकून मी मळून घेते. थोडं थोडं पाणी घालते. तर आता मी तेलाने मळून घेते पीठ. अजून थोडं तेल घेते. तर आता पीठ मळून झाले. तर आता मी झाकून ठेवून देते. तर आता ना मी आमरस बनवणार आहे. तर आधी ना हे आंबे मी केसरचे धुवून घेतले. तर आता मी ना कापून घेते. तर अशीच ना मी हे आंबे सगळे कापून घेणार आहे. आणि हे आंबे ना आमच्या शेतातले आहेत, म्हणजे पेंड्यामध्ये पिकवलेले.
तर इथं मी 10-12 आंबे घेतलेले, तर हे सगळे मी कापून घेतले. तर आता मी आमरस बनवणार आहे. तर इथं मी चाळण घेतले पुरणपोळीची, तर याच्याने मी आमरस काढणार आहे आंब्याचा. तर चाळणमध्ये ना आंब्याची खाप आहे ना अशी हाताने थोडीशी अशी दाबायची, मग असं सगळं आमरस ना पडतो खाली चाळणीमध्ये. तर हे बघा असं. तर असंच मी काढून घेते आंब्याचा रस. तर असा पटकन निघतो. तर हाताने ना अशी आंब्याची खाप अशी गोल गोल फिरवायची, थोडंसं असं दाबून. तर हे बघा असा आंब्याचा रस निघतो. आणि आंब्याचा रस आहे ना हा आमरस, तर हा मिक्सरमध्ये लगेच बनतो, पण इथे ना मिक्सर नाही ना आहे म्हणून मी असं पुरणपोळीच्या चाळणमध्ये करते. आणि असा आमरस केलेला ना त्याला चव खूप मस्त असते. मिक्सरला आपण करतो ना तर थोडा वेगळा आमरसला चव येते, तर अशाने मस्त चव येते आमरसाला. तर झालाय आता आमरस बनून. तर हे बघा एवढा. तर चाळणीचं पण काढून घेते मी. तर आमरस आता चाळणीमधून काढून घेतलाय. तर आता मी मिक्स करून घेते. तर आता मी याच्यामध्ये साखर घालते आमरसमध्ये, म्हणजे जेवढं गोड लागेल तेवढं थोडी घालते. तर आता मी मिक्स करून घेते साखर. आणि खूप असा घट्ट असा आमरस आहे, तर याच्यामध्ये ना मी थोडं पाणी घालते, अर्धा ग्लास असं. आणि आता मी मिक्स करून घेते आमरस.
तर आता मी मिक्स करून घेतले, साखर पण वितळले. तर आता आपला हा आमरस झालेला आहे. तर मस्त असा आमरस झालाय. तर आता हे मी आमरस ना साईडला ठेवून देते. तर पीठ पण आता भिजलंय. तर मी 20 मिनिटं ठेवून दिलेलं होतं पीठ भिजायला. तर आता मळून पण घेतले. तर मी आता पुऱ्या करून घेते. तर छोट्या छोट्या अशा पुऱ्या करून घेते मी, लाटून घेते. तर अशा मीडियम साईजच्या तर अशा मी ठेवून घेते लाटून. तर वापस असा छोटा गोळा घेते, पीठ लावून घेते मी गोळ्याला पिठाच्या. तर असं पुऱ्या लाटून घेते छोट्या. तर अशात मी आता पुऱ्या लाटून घेते सगळ्या. तर आता सगळ्या पुऱ्या झाल्यात लाटून. तर इकडे कढईत ना तेल ठेवलंय गरम व्हायला आणि तेल गरम पण झालंय. तर आता मी पुऱ्या तळून घेते. तर आता तेलात पुरी सोडून घेते मी. तर या पुऱ्या ना आता मी दोन्ही साईडला तळून घेते. दुसरी पण पुरी घालून घेते मी तेलात.
तर आता पुऱ्या तळून झाल्या, तर आता मी काढून घेते. तर आता हे दुसऱ्या पण पुऱ्या मी तळून घेते. तर आता ना सगळ्या पुऱ्या तळून झाल्या, तर आता मी काढून घेते. तर आता पुऱ्या पण झाल्यात, आमरस पण झालाय. तर आता पाऊस पण येतोय, तर आता मी हे ना घरात घेऊन जाते. तर आता आमरस आणि पुरी झाले, तर आता मी प्लेटात काढून घेते. तर आता आमरस मी वाटीत काढून घेते. तर आता मी पुऱ्या काढून घेते प्लेटात. तर इथं मी 2 प्लेट वाढले, एक भावासाठी आणि एक मला. तर इथे ठेवून घेते मी. तर आता इकडे ना भाऊ खातोय आमरस पुरी मी बनवलेली. तर कसं झालं अक्षू?
मस्त झालं.
चांगलं लागतंय. हां, तर इकडे पप्पा पण खातात, हे बघा इकडे साईडला बसलेत. तर आता आमरस पुरी आम्ही खातोय. तर आता मी पण खाऊन बघते आमरस पुरी कशी झाली ती.
खूप मस्त लागते आणि खूप टेस्टी लागते एकदम आमरस पुरी. तर आता मी ना खाऊन घेते. तर आमरस पुरी ना खूप टेस्टी झाली आणि खूप मस्त लागते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.